मी आज बनाड मस्त एकदम भारी उडीद डाळना मेंदू वडा. आणि मी फोतरा समत डाळ लिहिलेले, कारण की ह्या जी फोतरा समत डाळना जे वडा म्हणा डोसा म्हणा त्या इथला चव देतच ना, ते मला असं वाटत ना पोतरा काढेल डाळना का एवढंच चव देतो नाही, म्हणून शक्यतो मी ह्याच डाळना यूज करस. आणि धुईसन तर पोतरा निघीत जास. आणि मी दोन वाट्या डाळ लिहिले. आता मी इले तीन चार तास मस्त भिंजळायला टाक देस. डाळले मी मस्त धुईली दी आणि भिंजाळायला टाक दिली. आता इले मस्त चार पाच तास भिंजवतेस मी नरम चटक एकदम. आपली वडाच नाही डाळ देखा चार पाच तास या होई डाळ मस्त फुगीसन डबल होई. आता मी तिला एकदम कुचकरीस आणि धुईसनी जेवढं मन घे फोतरं निघी तेवढं काढलेस मी. तुम्हाला देखाडस मी फोत्र काढीस नाही. मी दाडले मस्त कुचकरीसन दोन तीन पाणी घे धुई टाकी. जवळजवळ ना आलं सत्तर टक्का फोतरं निघे, तीस टक्का राही पण काही हरकत नाही. आपला वडा या एकदम भारीच लागतंस. आता मी इले येईन मला लसूण आणि मिरची टाकीसन वाटीलेस. अंदाजनुसार तुम्ही लसूण आणि मिरची लागस, तुम्हाला केवढं तिखट लागस आणि लसूण पण अंदाजनुसारच लेवा ना. मी आठवलेले एक कांडी लसूण मोठी कांडी होती ती निवडलेले वडासाठी. आणि आम्ही पाच सहा मिरच्या लिहिलेत मस्त. तुम्ही मिरच्या जर ना तर चटणी पण टाकू शकतास, तुम्हाला जर चटणी ना आवडत इथं तुम्हाला आहे. आता मी या सगळं वाटीलेस मिश्रण मस्त. मी मस्त मिक्सरना भांडा अंदाजनुसार टाकी डाळ. आता त्यांना टाकस एक चमचे जिरं. मी पहिला भांडा मस्त सगळं दडीली राहू मिरची जिरं लसूण. दुसरं भांडं नुसतं प्लेन काढसू मी मिरची आणि लसूण. हे सगळं मी आता बारीक मिक्सरमा फिरायलेस, बिना पाणी फिरावं आणि पाणी टाकान नाही बिलकुल. आपलं पहिलं वाटण नाही मस्त दडाई गे. अशी चिकट चिकट होसते डाळ, थोडीशी दळायला थोडा त्रासच होस, पण मग खावासाठी करणं पडस. मी आठी सगळी डाळही मस्त वाटली ती, थोडंसं जास्त टाईम लागणं वाटायला, पण काय करतोस वाटणीच पडणे खावासाठी. आता मी तीन टाकस हळद आणि चवीपुरता नमक, एकदम थोडीशी हळद टाकी मी तेन आता आणि टाका मी आता तेन चवीपुरता नमक. नमक आणि हळद टाकी चांगलं मिक्स करलेस. देखा मी सगळं मिश्रण आहे मस्त आपलं कालवलं लिहिलं. आता त्यांना एकदम कुरकुरीत चव येवासाठी त्यांना टाकस मी आता थोडासा सोडा. आता टाका मी थोडासा चिमूटभर सोडा, खाता सोडा आहे हो आपलावाला. सोडा टाकीस मी चांगलं मिक्स करलेस आणि चांगलं दहा पंधरा मिनटं या मिश्रणला मी मुरायला ठेवतेस झाकीसनी. मस्त कालायली तर मी आता आता दहा मिनटं येईल मी झाकी ठेवस. दहा मिनटं होईनात का दहा पंधरा मिनटं मग तुमले वडाकाडी संध्याकाळीच मी. पीठही आपलं एकदम भारी मुरई गे. मी थोडंसं काढी देखवत पहिले वडा एकदम भारी लागी राहणार.
तेल मी आठे मस्त त्या पटाला दिले, तेल आपलं त्या पिरानं बोटे या मस्त पाणीमा डिप करली जात मी, कारण की पीठ आहे मस्त लटकायला नको पाहिजे वडा काढताना म्हणून. हा ते थोडंसं लेवाणं मस्त असं पीठ. तेल पण आपलं एकदम भारी तपी घे. तुम्हाला जेवढा जाड बारीक लागावे तेवढं तुम्ही ॲडजस्ट करू शकतस. हाय पीठ थोडंसं चिकट चिकट राहस ना म्हणून थोडंसं सटकस हात नाही, थोडंसं पाणी लावत राहा ना. पाणी लावा का थोडं जास्त सटकस, म्हणजे दयाल बी मेहनत आणि कराल बी मेहनत आहे, पण खावाले तर इथला भारी लागतंच ना. देखा वडासल्या मधनं मस्त हो होल पाडली तर मी. आता मी तेल मग हळूच कणी सोडलं ना मस्त एक एक वडा. अशा पद्धतीनं मी सगळा वडा मस्त करीले. असाच पद्धतीनं मस्त मी चार वडा या सोड घेतात. ते तेचले तेच ना मला जोपर्यंत ह्या देखा ह्या बबल्स राहतेस ना, म्हणजे या बारीक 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 ह्याच्या तेलले फुगा उठतस त्या थोडा कमी होत नाही तोपर्यंत तेचले उलथान नाही. आता वडासले मी उलटा करलेस मस्त. देखा वडा आहे आपला कितला भारी फुगनात मस्त एकदम फुलीसन मस्त डबल होई गया. आणि खावाला तर इतका क्रिस्पी लागतंच, म्हणजे एकदम कुरकुरीत लागतंच त्या खावाला डायरेक्ट एकदम भारी लागतंच मुरायलमुळे. आणि आपण त्यांना थोडासा चिमूटभर सोडा टाकेल राहत ना त्यांनामुळे पण त्या एकदम भारी लागतंच. आपला वडा आहे मस्त तयार गया मस्त देखा एकदम भारी तडली जात नाही वडा या मस्त. आता तेचले मी मस्त ताटमा काढलेस. दिसायला कितला भारी दिसेल ना, एकदम सोपी पद्धत आहे. दिसायला बी कितला भारी दिसणार आणि एकदम क्रिस्पी वाजराना देखा एकदम असा एकदम कुरकुरीत लागतंच एकदम भारी. असा पद्धत मग मी आता सगळा वडा काढलेस. चला मग तुम्ही पण बनवा. धन्यवाद.